कुलाबा ते सीप्झ या mumbai metro 3 मार्गिकेचा पहिला टप्पा 24 जुलै रोजी खुला होणार अशा बातम्या मागील काही दिवसामध्ये आपण ऐकल्या असतील, वाचल्या असतील. तर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात की कधी सुरू होणार मुंबईतील बहुप्रतीक्षित पहिली भूमिगत मेट्रो मार्गिका मेट्रो 3. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. जगातील सर्वात आव्हानात्मक ट्रान्झिट प्रकल्पांपैकी एक असणारा प्रकल्प म्हणजे मुंबईतील भूमिगत मेट्रो मार्गिका 3, ज्याला aqua line असंही म्हटलं जातं. भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेलं शहर म्हणून mumbai शहराची गणना होते. ही मार्गिका पूर्ण झाल्यानंतर रस्त्यावरील गर्दी जवळपास 15% कमी होईल अशी आशा आहे. या मार्गामुळे mumbai विमानतळासह शहरातील प्रमुख भागांशी संपर्क सुलभ होईल. तर यामुळे कफ परेड ते विमानतळापर्यंतचा सध्याचा 1.5 तासांचा प्रवास केवळ 50 मिनिटांवर येईल. हा भारतातील पहिला भूमिगत मेट्रो मार्ग ठरणार आहे. कुलाबा वांद्रे सीप्झ कॉरिडॉर दरम्यानचा हा प्रकल्प दक्षिण मुंबईला पश्चिम उपनगरांशी जोडेल. या दरम्यानचा हा मार्ग मुंबईतील महत्त्वाच्या केंद्रांना देखील जोडणार आहे, ज्याचा लाभ दररोज लाखो प्रवासी घेतील असा अंदाज आहे. मेट्रो 3 या भूमिगत मार्गिकेवर पहिल्या टप्प्यात 19 ट्रेनसह 260 सेवा सुरू होतील. मुंबईतील दाट लोकवस्तीच्या आणि शहराच्या मध्यभागी 24 तास बांधकाम आवश्यक असल्यानं या भागात बांधकामादरम्यान सर्वाधिक सुरक्षा घेण्यात आली. आजपर्यंत कोणतीही दुर्घटना या प्रकल्पादरम्यान घडली नाही. हे काम यशस्वीरित्या आता पूर्णत्वाकडे आहे. यामध्ये ऐतिहासिक इमारती, मंदिरं आणि निवासी क्षेत्रांसह अनेक कार्यरत सुविधांच्या खालून थेट बोगदा बांधण्यात आला आहे. जेव्हा ही मार्गिका पूर्णपणे कार्यान्वित होईल तेव्हा ती दररोज लाखो प्रवाशांना सेवा देईल. प्रत्येक 3 ते 4 मिनिटांनी ट्रेन धावतील आणि प्रत्येक प्रवासात अंदाजे 2500 प्रवासी प्रवास करतील. हा मार्ग मुंबईतील एकमेव पूर्णपणे भूमिगत मेट्रो मार्ग आहे, ज्यामुळे शहराच्या वाहतूक व्यवस्थेत देखील लक्षणीय सुधारणा होईल. 12 किलोमीटर लांबीच्या मेट्रो 3 भूमिगत कॉरिडॉरचा पहिला हा टप्पा आरे ते बीकेसी पर्यंत जातो. आता जाणून घेऊयात की mumbai metro line 3च्या चाचण्यांची सद्यस्थिती नेमकी काय आहे. mumbai metro 3 ही एकूण 33.5 किलोमीटर लांबीची बांधकामाधीन अशी मेट्रो मार्गिका आहे, ज्यामध्ये कफ परेड, बीकेसी आणि आरे कॉलनी यांना जोडणारी 27 स्थानकं आहेत. सुरुवातीला मेट्रो 3चा पहिला टप्पा मे अखेरीस धावणार होता, मात्र विविध कारणांमुळे ही तारीख पुढे ढकलली गेली. आता संशोधन, डिझाईन आणि मानक संघटना म्हणजेच RDSO, जी मूल्यांकन चाचणी आणि ऑपरेशन मंजुरीसाठी जबाबदार आहे, या संस्थेच्या चाचण्या मेट्रो 3 न यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. ही संस्था मेट्रो 3च्या प्रणालीचे मूल्यांकन करते. यासोबतच ट्रॅकवर हेवी लोड गाड्यांसह चाचण्या देखील यापूर्वीच घेण्यात आल्या आहेत. या चाचण्यांमध्ये बीकेसी आणि आरे दरम्यान प्रवाशांच्या भाराचे अनुकरण करण्यासाठी गाड्यांमध्ये भरलेल्या गोण्या ठेवल्या जातात.
या चाचण्या देखील यशस्वी झाल्या असून या चाचण्यांदरम्यान गाडी ताशी 95 किलोमीटर वेगाने धावत होती. RDSO चाचण्यांमध्ये संपूर्ण प्रणालीचं मूल्यांकन म्हणजेच ब्रेकिंग सिस्टीम, वेग आणि आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा यासारख्या सुरक्षा कामगिरी चाचण्यांचा देखील समावेश असतो. यासह या संबंधित संचलनासाठी आवश्यक पायाभूत सुविधांची गुणवत्ता आणि स्थिरता, संरेखन, वेल्डिंगची गुणवत्ता आणि संरचनात्मक बाबींची देखील तपासणी केली जाते. मुंबई मेट्रो 3 साठी MMRCL ने रोलिंग स्टॉकच्या संशोधन आणि डिझाईन आणि स्टँडर्ड ऑर्गनायझेशनच्या चाचण्या देखील यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. आता इतर विद्युत प्रणालींच्या चाचणी आणि सिग्नलिंगसह रोलिंग स्टॉकची इंटिग्रेटेड चाचणी सुरू आहे. ही चाचणी पूर्ण झाल्यानंतर मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्त म्हणजेच CMRS यांना आमंत्रित केलं जाईल, अशी माहिती मेट्रो 3 प्रशासनाने जून अखेरीस दिली होती. MMRCL ने या आधीच जाहीर केलं होतं की आरे डेपोचं काम जवळजवळ पूर्ण होत आलं आहे. आरे आणि BKC दरम्यानच्या मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्यातील संचलनाची तयारी सध्या सुरू आहे. आरे कार्डशेडच्या मुद्द्यावरील खटल्यामुळे या प्रकल्पाला 3 वर्षाचा विलंब झाला, जो ट्रेनच्या संचलनासाठी महत्त्वपूर्ण आहे. प्रवास सुलभ करण्याव्यतिरिक्त हा मेट्रो मार्ग 6 प्रमुख रोजगार आणि व्यवसाय केंद्रांना जोडेल, ज्यामध्ये Nariman Point, Cuffe Parade, Fort, Lower Parel, BKC आणि सीप्झ आणि MIDC यांचा समावेश आहे. तर 30हून अधिक शैक्षणिक संस्था, 14 धार्मिक स्थळं, 13 रुग्णालयं आणि 30हून अधिक करमणूक सुविधांसाठी देखील हा मार्ग एक महत्त्वाचा ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या मार्गामुळे काळबादेवी, गिरगाव आणि वरळी सारख्या सेवा नसलेल्या भागात देखील जलद कनेक्टिव्हिटी प्रदान होणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला? या विषयावर तुमच्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आणि प्रकल्पांच्या अपडेटसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.